शक्तिपीठ महामार्गासाठी अधिकाऱ्यांची मनमानी, अधिकाऱ्यांच्या गाडीसमोर आडवा पडला शेतकरी. लातूर जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ महामार्गाला तीव्र विरोध होत असताना महसूल प्रशासनातील अधिकारी मात्र शेतकऱ्यांच्या मर्जीविरोधात जबरदस्तीने शेतकऱ्यांच्या जमिनीची मोजणी करत असल्याने लातूर जिल्ह्यातल्या मोटेगाव येथील शेतकरी आक्रमक झाले. महसूल कर्मचारी पोलिसांचा फौजफाटा घेऊन मोजणीसाठी येताच शेतकऱ्यांनी अधिकाऱ्याच्या गाडीसमोर झोपत अधिकाऱ्याची गाडी अडवली आणि शक्तिपीठ महामार्गासाठी आमच्या जमिनी देणार नसल्याचं यावेळी ठणकावून सांगितलंय.
व अधिकारी वर्ग एकत्र बसून विस्तृत चर्चा करत असताना एस डी एम अधिकाऱ्यांनी सांगितलं की शक्तिपीठ महामार्गाची मोटेगाव येथील जमिनीची मोजणी करावयाची आहे. त्यावेळेस बाधित शेतकऱ्यांनी त्यांना विनंती केली की साहेब, आम्हाला शक्तिपीठ महामार्गाची मोजणी करायची नाही, आम्हाला शक्तिपीठ महामार्ग नकोय. तरीही प्रांताधिकारी औसा रेणापूर यांनी शेतकऱ्यांची मागणी मान्य न करता, न जुमानता त्यांना बळजबरीने शक्तिपीठ महामार्गाची मोजणी करावयाचा अट्टहास धरला. त्यावेळेस वारंवार शेतकऱ्यांनी विनंती करूनही अधिकारी याला न अधिकाऱ्यांनी याला जुमानले नाही. प्रशासनातील अधिकारी, पोलीस प्रशासन त्यावेळेस तिथं होतं, पण त्यांनी एकाही एकाही शेतकऱ्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला नाही आणि शक्तिपीठ महामार्गाचं ज्या ठिकाणी सीमांकन केलं आहे त्या ठिकाणी ते जाण्यासाठी निघाले. त्यावेळेस आमचे बाधित शेतकरी यांनी प्रांत अधिकाऱ्याच्या गाडी गाडीसमोर झोपून तिथं विरोध दर्शवला. तसेच बाधित शेतकरी यांनी विष प्राशन करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला आम्ही शेतकऱ्यांनी त्यांना वारंवार विनंती केली की साहेब, आम्हाला शक्तिपीठ महामार्ग नकोय, तरीही त्यांचा अट्टहास हा आमच्या शेतकऱ्याच्या जीवावर बेतलेला आहे. तरी आम्ही यासाठी आमचा कठोर विरोध आहे. तरी सरकारला आम्ही विनंती करतोय की शेतकऱ्यांवर बळजबरी शक्तिपीठ महामार्ग लादू नका. शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. आम्ही कसल्याही नोटिसा घेतलेल्या नाहीत. कृपया आपण या शेतकऱ्यांची दखल घेऊन हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा. जय जवान, जय किसान.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.